राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा सुरू असून ही शिवस्वराज्य यात्रा आज नगर शहरामध्ये दाखल झाल्यानंतर डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीने यात्रेचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. शिवस्वराज्य यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अंकुश काकडे, डॉक्टर अनिल आठरे, शौकत तांबोळी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर अनिल आठरे मित्रमंडळाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेदरम्यान मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अनिल आठरे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, अंकुश काकडे यांचा सन्मान केलाय. शिवस्वराज्य यात्रा नगर शहरात येणार असून या यात्रेत नगरकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन डॉक्टर अनिल आठरे यांनी केले होते. या आवाहनानंतर शिवस्वराज्य यात्रा नगर शहरात दाखल झाल्यानंतर नगरकरांनी उत्स्फूर्तपणे या यात्रेचे स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच नगरकर उपस्थित होते.
जी सभा होती त्याच्यामध्ये सर्व लोकांनी नगर शहरातल्या खूप चा चांगला प्रतिसाद दिला आणि मी सगळ्यांचा आभारी आहे का त्यांनी मी जे आव्हान दिलं होतं त्याला चांगला प्रतिसाद देऊन अतिशय मोठ्या संख्येने लोक हजर राहिले आणि इथं सगळे मोठे नेते आले होते. जयंतराव पाटील, अमोल कोल खासदार अमोल कोल्हे, नंतर खासदार निलेश लंके, मेहबूब शेख यूथचे अध्यक्ष, नंतर का काकडे साहेब इत्यादी मो पार्टीतले मोठे नेते इथं हजर होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि लोक सगळ्या लोकांनी शांतपणे ऐकून घेतलं. आणि असंच आम्हाला आपण सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा आणि सहकार्य करावे आणि इथून पुढं आपण पॉझिटिव्ह वाटचालीवरती जाऊ आणि हे शहराचं भलं कसं होईल याच्याकडे लक्ष देऊ.